नमस्कार, मी अश्विनी जगपाळ. Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज. मनसेचे झेंडूबाम लावा आंदोलन. Digha Mukund कंपनीपासून ते अंगवली हाईट्सपर्यंत रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवावे असा Digha अभियंतक यांना काही दिवसांपूर्वी मनसेकडून पत्र देण्यात आले होते. तेव्हा त्यांनी खड्डे बुजवण्याकरिता 6 दिवसांचा कालावधी दिला गेला होता. जर हा खड्डे बुजवले नाही तर 22 तारखेला मनसेकडून आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला होता. परंतु झोपलेल्या अधिकाऱ्यांना पुन्हा आपले कर्तव्य बजावण्यास निष्क्रिय ठरले. त्यांचा निषेध म्हणून आज मनसेकडून नागरिकांना झेंडूबाम वाटण्यात आले. पालिका अधिकाऱ्यांच्या विरोधात घोषणा देऊन मनसेच्या वतीने निषेध करण्यात आला, जेणेकरून हा आंदोलन पाहून तरी झोपलेले अधिकारी यांना जाग येईल. ह्यावेळेस या आंदोलनात सहभागी नवी मुंबई शहर सचिव नितीन लष्कर, विभाग अध्यक्ष भूषण अंगवले, दत्ता कदम, सुजित वाडेकर, उपविभाग अध्यक्ष संदीप सिंह, गणेश लष्कर, अध्यक्ष मंगेश रेणोसे आदी रिक्षा चालक मालक संघटनेचे उपस्थित होते.
आम्ही 16 तारखेला पत्र दिलं होतं, तर ते बुजवा आंदोलन करणार म्हणून, तीव्र आंदोलन करणार. त्या अनुषंगाने काहीच खड्डे बुजवले गेलेले नाही. ते फक्त या लोकांनी फक्त तिथं वरच्या वरती मग हे टाकलेलं, पावडर टाकलेलं. ती पावडरची अवस्था अशी आहे की त्या खड्ड्यांमधून सगळे बाहेर निघाले. फक्त सोनवणे साहेबांनी सगळ्याच राऊंड मारलं. तुम्ही बघितलं असेल साहेब, बघितलं की जेवढे तुम्ही हे टाकलं होतं पावडर, ते सगळे बाहेर निघाले का नाही? तुम्ही सांगा, एक तरी जे तुमचा तिथं जातो का? जोशी साहेब, तुम्ही स्वतः जाता का? मला सांगा बरं.
ते वेळोवेळी तिथे
मग वेळोवेळी गेला असेल तर खड्डे पडलेच कसे साहेब?
आज डेब्रिज उचलायला पण आम्हाला
काय हालत होते ना आमच्या आम्हाला माहिती आहे. हा, आणि तुम्ही तिथे भुसा वगैरे टाकताय ना खड्ड्यांमध्ये, आता भुसा टाकून जातात. मी बघतो आता 2-3 दिवस आम्ही बघतोय, भुसा टाकतात, वरनं पाऊस पडतो, तो साईडला होतो, खड्डा तसा तसा पडत राहतो तो.
पाऊसच नव्हता साहेब.
पावसात चालू झाला आपला. 18 तारखेपासून पाऊस चालू झाला.
पॅच मारून गेले ते दोनच खड्डा.
इंजिनियरांना तिकडे पाठवा. फक्त ठेकेदार असतो तो कधी तिथे बॅरिगेटेड लावत नाही, कुठला फलक लावत नाही. कोणाचं काम चालू आहे ते ह्या नगरसेवकाचा, ह्या साहेबाचं आहे, ते काय थोडं लक्ष द्या. बाकी काय नाही. आम्ही काय तुम्हाला धारावर धरायला नाही आलो. आम्ही जेन्युइन प्रश्न घेऊन आलो.
आपण करू. तुम्ही एक समाजोपयोगी काम घेऊनच आले. तुम्ही काही काहीतरी थातूर मातूर नाहीये. खड्डे आहेत म्हणून तुम्ही तक्रार करताय. हे जे ज्या तळमळीने बोलतायत, त्यांना रिक्षा चालवतायत, त्यांना दिसतंय. रोज हो.
आज सगळ्या बंद आहे साहेब, सगळ्या रिक्षा आहेत ना, इकडच्या पण बंद आहे, वाघोबानगरच्या बंद आहे, कारण आमचा मुख्य रस्ता तो आहे.
लक्षात घ्या, एक एक सांगतो की तुम्ही सगळेजण आपला Digha Ishwarnagar Mukund गेट पासून आगिवले पर्यंत रस्त्याची चाळण झालेली आहे. रस्त्यात खूप खड्डे पडलेले आहेत. रस्त्यात खड्डे भरताना आम्ही जे कोल्ड मिक्स करतो, म्हणजे खडी किंवा ग्रीड, तर याच्या परत पाऊस पडल्यामुळे ते सगळं बाहेर पडतं. तुमच्या गाड्यांना त्रास होतो, रहदारीला त्रास होतो, काही रिक्षावाल्यांना त्रास होतो, रिक्षामध्ये प्रवासी असतात, प्रेग्नंट फिमेल असतात, आजारी असतात, या सगळ्यांना त्रास होतो. आणि संवेदनशील प्रमाणे तुम्ही आमच्याकडे ही मागणी घेऊन आलात की या रस्त्याची चाळण झालेली आहे, त्याची दुरुस्ती तात्काळ करण्यात यावी, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन करू. आम्हाला 16 तारखेला भूषण आणि नितीन यांनी पत्र दिलं होतं, पण दुर्दैव असं की 16 पासून आतापर्यंत कंटिन्युअस पाऊस चालू आहे, त्यामुळे आम्हाला ते करता आलं नाही आणि आपण त्याचाही प्रस्ताव प्रलंबित आहे. हे दोन्ही मंजूर झाल्याशिवाय मुकुंद चौकाचं काम आपल्याला टेंडर झालेलं आहे आणि तेही लवकरच सुरू होईल. त्याचं कॉन्क्रिटीकरण करतोय, जेणेकरून पाणी पण साचणार नाही आणि पुढे खड्ड्यांचा प्रॉब्लेम पण येणार नाही. आणि आत्ता पावसाने उघडीप दिल्यानंतर आपण तिकडे खड्डे पण भरून घेऊ आणि डांबरीकरण पण करून घेऊ, जेणेकरून आपला हा किमान नवरात्रीपर्यंत तरी आपल्याला खड्ड्यांचा कुठलाही त्रास होणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला रस्त्या दुरुस्तीच्या कामाच्या मंजुऱ्या घेऊन आपण ते काम मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या पद्धतीने करू. त्यामुळे आत्ता जो काही झाला तुम्हाला या सगळ्यांना त्रास, या त्रासाबद्दल आम्हाला खेद आहे, परंतु यापुढे त्रास होऊ नये म्हणून माझा इंजिनिअरिंग विभाग सक्षम राहील आणि हे खड्डे आपल्याला त्वरित बुजवण्याची मी तुम्हा सगळ्यांना, मनसेला, तुमच्या शिष्टमंडळाला आश्वासन देतो आणि विनंती करतो की तुम्ही हे तुमचं आंदोलन स्थगित करावं.
त्याच्यासाठी आम्ही केलेलं आहे, कारण आता बऱ्याच दिवसापासून आमचा जो मुकुंदपासून ईश्वरनगर आमच्या आगिवले हाईट्स बिल्डिंगपर्यंत पूर्ण रस्ता खड्डामय झालेला आहे. बऱ्याच संस्थांनी पत्र दिले, बऱ्याच काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पण पत्र दिली, पण इंजिनियर डिपार्टमेंटकडून त्यांच्याकडून काही दखल घेतली नाही. मग त्याच्यानंतर शेवटी काय असतं माहिती ना, प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा. या उद्दिष्टाने आम्ही देखील 16 तारखेला त्यांना एक पत्रव्यवहार केला आमच्या नितीन लष्कर साहेबांच्या नावाने, शहर सचिव आहेत ते आपले. मग त्यांच्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही 2 दिवसात खड्डे बुजवतो, पण काय झालं, पाऊस पण चालू झाला, त्यांचे प्रयत्न पण चालू केले, पण खड्डे काय त्यांना बुजवण्यात यश आलं नाही. मग आमचं एक ठरलेलं की बाबा खड्डे बुजले नाही तर आम्ही येत्या 22 तारखेला म्हणजे आज सोमवारी सकाळी 11 वाजता आंदोलन करणार होतो. आंदोलन करणार म्हणजे काय, एक छोटासा आम्ही प्रयत्न केला की बाबा नागरिकांना झेंडूबाम देऊ, येताना झेंडूबाम देत आलो आम्ही सगळ्यांना, की आता पालिका झाली, अधिकारी जे आहेत ते सुस्त झालेले आहेत, मग अधिकाऱ्यांना काय करता येत नाही, मग त्याच्यामुळे आपण त्यांना झेंडूबाम वाटले नागरिकांना की बाबा घरी जाताना तुम्ही मनसेकडून दिलेला झेंडूबाम लावा आणि खड्ड्यातून जावा. आता काय दुसरा पर्यायच नाही ना त्याच्यासाठी. खरंच आहे की आता बघा आपल्या इथे एक मोठं 29 करोडचं मी ऐकलेलं काहीतरी टेंडर निघालं शिवराज लाईनचं, ते आपल्या सगळ्यांची गरज आहे, पण ती कामं एकदम निकृष्ट दर्जाची झालेली आहेत. तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही पण इथले नागरिक आहात, तर एकदम हलक्या क्वालिटीचं काम त्या लोकांनी केलेलं आहे. बाकीच्यांनी पण केलं खोदकाम, पण त्या लोकांनी थोडं क्वालिटी वापरली, पण या लोकांनी काय केलं, क्वालिटी वापरली नसल्यामुळं नेमकं तो जी शिवराजची लाईन आहे तीच पूर्ण ढासळलेली आहे. म्हणजे प्रत्येक एक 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 5-5 फुटावर तुम्ही खड्डे तुम्ही बघू शकता. आज तुम्ही फिरलात आमच्यासोबत, त्यावेळेस तुम्हाला ते खड्ड्याची प्रचिती आली असेल. सदर मी तर सांगितलं साहेबांना की बाबा त्यांच्यावरती तुम्ही काहीतरी फाईन लावा किंवा आम्हाला जो आमचा रस्ता पूर्ण होता व्यवस्थित पहिला तो सुव्यवस्थित आम्हाला करून द्या.
Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा.